नमस्कार मंडळी, welcome back to my channel. Me Dr. Smita. आजच्या व्हिडिओमध्ये आपण वाढलेलं आपलं ब्लड प्रेशर नियंत्रणात कसं ठेवायचं यासाठीच्या काही सोप्या महत्त्वाच्या टिप्स समजून घेणार आहोत. ज्या लोकांना ब्लड प्रेशरचा त्रास आहे, ज्यांचं ब्लड प्रेशर खूप जास्त वाढून असतं, ज्यांना गोळी सुरू आहे त्यासाठी, किंवा ज्यांचं वय 35 किंवा 40च्या पुढं आहे, अशा लोकांसाठी आजचा व्हिडिओ खूप युजफुल आणि खूप इन्फॉर्मेटिव्ह असा होणार आहे. नेहमीप्रमाणे या सगळ्या गोष्टी आपण सायंटिफिक वेमध्ये समजून घेणार आहोत, त्यामुळं नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. चला तर मग सुरुवात करूयात आपण आजच्या व्हिडिओला. ब्लड प्रेशर नियंत्रणात ठेवण्यासाठीच्या या 9 सोप्या टिप्स अत्यंत उपयुक्त आहेत. या 9 टिप्स जरी तुम्ही करेक्टली फॉलो केल्या तरीसुद्धा तुमच्या ब्लड प्रेशरमध्ये नोटिसेबल डिफरन्स तुम्हाला जाणवून येईल. आता सगळ्यात आधी पाहूयात की ब्लड प्रेशर नॉर्मली किती असायला हवं. ब्लड प्रेशरची नॉर्मल रेंज 120/80 आहे, हे आपल्यापैकी बऱ्याच जणांना माहिती आहे. आता इथे सुद्धा बऱ्याच वेळेला बऱ्याच लोकांचा गोंधळ उडतो. आता उदाहरणादाखल मी एक गोष्ट तुम्हाला सांगते. OPDमध्ये ज्या वेळेला पेशंट्स BP तपासण्यासाठी येतात आणि त्यावेळेला त्यांचा BP समजा जर 124/84 आपल्याला दिसून आला तर पेशंट्स गोंधळून जातात, विचारतात की डॉक्टर आता आमचा ब्लड प्रेशर वाढलेला आहे, आता आम्ही काय करायला हवं? कारण त्यांच्या डोक्यामध्ये 120/80 ही फिगर फिक्स असते. हा नॉर्मल BP आहे आणि याच्यापेक्षा थोडा वाढलेला आहे म्हणजे माझा BP वाढलेला आहे असं डोक्यामध्ये फिक्स असतं. तर हा रक्तदाब वाढलेला आहे का? तर असं अजिबात नाही. शरीराच्या वेगवेगळ्या अवस्थांमध्ये, दिवसाच्या वेगवेगळ्या तासांमध्ये आपला रक्तदाब हा थोडासा कमी जास्त होत असतो. जर तुमचं ब्लड प्रेशर हे 100/60च्या वरती आणि 140/85च्या खालती असेल तर त्यामध्ये घाबरण्यासारखं अजिबात काहीही नसतं. तुमचं ब्लड प्रेशर पूर्णपणे नॉर्मल आहे. ज्यावेळेला ब्लड प्रेशर 100/60च्या खाली असतं त्यावेळेला त्या कंडिशनला हायपोटेन्शन किंवा लो BP असं म्हटलं जातं. आणि ज्या वेळेला ब्लड प्रेशर 140/85च्या वरती असतं त्या कंडिशनला हायपरटेन्शन म्हटलं जातं किंवा high bp असं म्हटलं जातं. ज्या वेळेला हायपरटेन्शन किंवा हाय बीपीचा त्रास असतो अशा वेळेला आपला रक्तदाब नियंत्रणात ठेवण्यासाठी बऱ्याच वेळेला काही ना काही औषधंसुद्धा द्यावी लागत असतात. जर तुम्हालासुद्धा हायपरटेन्शनचा त्रास असेल, हाय ब्लड प्रेशरचा त्रास असेल किंवा तुमचं ब्लड प्रेशर बॉर्डरलाईन जास्त असेल तर अशा वेळेला आपण आपल्या लाईफस्टाईलमध्ये जर काही बदल केले, जर काही चेंजेस केले तर आपल्याला या गोष्टीचा आपल्या ब्लड प्रेशर कंट्रोलमध्ये ठेवण्यासाठी अत्यंत फायदा मिळत असतो. दिनचर्येमध्ये, आपल्या जीवनशैलीमध्ये जर आपण काही बदल करू शकलो तर हे बदल आपल्याला अशा वेळेला खूप फायदेशीर ठरत असतात. असं म्हटलं जातं की lifestyle changes may prevent, delay or lessen the need for medication. Lifestyle changes नेमके कुठले कुठले आहेत हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. तर सगळ्यात पहिल्यांदा नंबर 1, सगळ्यात पहिली महत्त्वाची गोष्ट जी आपल्याला आपलं ब्लड प्रेशर नियंत्रणात ठेवण्यासाठी खूप फायदेशीर ठरते ती म्हणजे लूजिंग वेट. जर तुम्ही ओव्हरवेट असाल, वजन खूप जास्त असेल, बेली फॅट असेल, पोटावरती खूप जास्त फॅट असेल, चरबी असेल, तर अशा वेळेला तुम्हाला ब्लड प्रेशरचा त्रास आज जरी नसला तरीसुद्धा भविष्यात निर्माण होण्याची दाट शक्यता असते. आता तुमच्या मनात असा प्रश्न आला असेल की वाढलेल्या वजनाचा, वाढलेल्या फॅटचा आणि ब्लड प्रेशरचा काय संबंध आहे? ज्या वेळेला वजन खूप जास्त असतं अशा वेळेला आपल्या वाढलेल्या वजनाचा ताण हा आपल्या हृदयावर येत असतो. संपूर्ण शरीरभर रक्त पोहोचवण्यासाठी हृदयाला खूप जास्त काम करावं लागत असतं. Your heart has to work harder. समजा एखाद्या व्यक्तीचं वजन 60 किलो आहे आणि हळूहळू हळू वाढत जाऊन ते वजन 80 किलो झालेलं आहे, तर अशा वेळेला हृदयाला या 20 किलोंसाठी जो ॲडिशनल ब्लड सप्लाय करावा लागतो त्याचा ताण हृदयावरती निश्चितच येत असतो. त्यामुळं आपल्या शरीरावरती वाढलेल्या प्रत्येक किलोचा भार हा आपल्या हृदयाला उचलावा लागत असतो. अशा वेळेला जर तुम्ही थोडं जरी तुमचं वजन कमी करू शकलात, म्हणजे समजा तुमचं वजन नॉर्मलपेक्षा 20 किलो जास्त आहे आणि तुम्ही फक्त 4 ते 5 kg weight जरी लूज केलं तरीसुद्धा तुम्हाला तुमच्या ब्लड प्रेशरमध्ये एक नोटिसेबल डिफरन्स दिसून येईल. की थोडं जरी वेट लूज झालं तर त्यामुळं सुद्धा हृदय आणि रक्तवाहिन्यांवर येणारा ताण हा बऱ्यापैकी कमी होत असतो आणि हा ताण कमी झाल्यामुळं हृदयाचं काम आणि रक्तवाहिन्यांचं काम हे चांगल्या प्रकारे इम्प्रूव्ह होतं. त्यामुळं जर तुम्हाला हाय ब्लड प्रेशरचा त्रास असेल आणि जर तुमचं वजन खूप जास्त असेल तर अशा वेळेला तुम्हाला तुमच्या वेट लॉसला गांभीर्यानं घ्यायला हवं. अशा वेळेला जे लोक सक्सेसफुल वेट लॉस अचीव करतात त्यांच्यामध्ये ब्लड प्रेशर कमी कमी होत जाऊन हळूहळू नॉर्मललासुद्धा पूर्णपणे येण्याची शक्यता असते. त्यामुळं वाढलेलं वजन कमी करणं, हेल्दी वेट मेंटेन करणं हे ब्लड प्रेशर नियंत्रणात ठेवण्याच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचं आहे. आता पाहूयात नंबर 2 आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, आणि ती म्हणजे मिठाचा वापर कमीत कमी करणं. मिठामध्ये सोडियम असतं, ज्यामुळं आपले बॉडी फ्लुइड्स हे एक्सेस अमाऊंट्समध्ये रिटेन केले जातात. त्यामुळं ब्लड व्हॉल्यूमसुद्धा वाढत असतो आणि कॉन्सिक्वेंटली त्यामुळं आपलं ब्लड प्रेशरसुद्धा वाढत असतं. जेवणामध्ये मिठाचा वापर हा कमीत कमी असायला हवा. त्याचबरोबर खारावलेले पदार्थ, पापड, लोणची, चिप्स, चीज, बटर, सॉस किंवा सॉल्टी स्प्रेड्स जे असतात त्यांच्यामध्ये सुद्धा मिठाचं प्रमाण खूप जास्त असतं. त्यामुळे या सगळ्या गोष्टीच्या इंटेकवरती व्यवस्थित लक्ष ठेवणं खूप गरजेचं आहे. बऱ्याच लोकांना वरून मीठ स्प्रिंकल करण्याची खूप जास्त सवय असते. ही सवयसुद्धा आपण बंद करायला हवी. आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे बरेच लोक साधं मीठ बंद करतात आणि पिंक सॉल्ट वापरणं सुरू करतात किंवा ब्लॅक सॉल्ट वापरणं सुरू करतात. बऱ्याच लोकांच्या मनामध्ये असा गैरसमज आहे की साधं मीठ हे आपल्या आरोग्यासाठी हानिकारक असतं, पण त्याऐवजी आपण पिंक सॉल्ट, ब्लॅक सॉल्ट किंवा मिठाचे जे इतर पर्याय आहेत ते वापरू शकतो. तर हा एक खूप मोठा गैरसमज आहे. मीठ याचा अर्थ सगळ्या प्रकारचे मीठ कमी करणं असा आहे. मिठाबद्दल जर तुमच्या मनामध्ये काही शंका असेल, मिठाचे प्रकार कुठले कुठले आहेत आणि कुठलं मीठ कशा प्रकारे काम करतं यासाठी आपण वेगळे दोन खास व्हिडिओ केलेले आहेत. त्या दोन्ही व्हिडिओची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. जर तुमच्या मनामध्ये याबद्दल काही शंका असेल तर ते दोन व्हिडिओ तुम्हाला खूप हेल्पफुल ठरतील. आता पाहूयात नंबर 3 आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट, आणि ती म्हणजे आपल्या आहारामध्ये आपल्याला कुठल्या कुठल्या गोष्टी घ्यायला हव्या आहेत. तर फ्रेश व्हेजिटेबल्स आपण घ्यायला हवेत, ताज्या भाज्या आपल्या आहारामध्ये असायला हव्यात, प्रत्येक मीलमध्ये असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर ताजी फळंसुद्धा आपल्या आहारामध्ये घेणं खूप गरजेचं आहे. दूध आणि दुधाचे पदार्थ आपल्याला घेता येतात, पण हे दूध साय विरहित असायला हवं, लो फॅट मिल्क असायला हवं. टोन्ड मिल्क तुम्ही घेऊ शकता किंवा ज्या दुधाची साय दोनदा काढली गेलेली आहे असं दूध, low fat cheese, low fat paneer यासारख्या गोष्टी आहारामध्ये आपल्याला समाविष्ट करता येतात. नंबर 4, चौथी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आहारामध्ये आपल्याला पोटॅशियम रिच फूड्स इन्क्लूड करायला हवेत, कारण सोडियमला बॅलन्स करण्यासाठी आपल्याला हे पोटॅशियम मदत करत असतं. इलेक्ट्रोलाइट बॅलन्स व्यवस्थित राखण्यासाठी आपल्याला त्याची मदत मिळत असते. त्यामुळं ब्लड प्रेशर रेग्युलेट करण्यासाठी आपल्याला त्याचा खूप छान फायदा मिळतो. मग आता पोटॅशियम असणारे पदार्थ कुठले कुठले आहेत, तर रूट व्हेजिटेबल्स म्हणजे ज्या कंदभाज्या आहेत, स्वीट पोटॅटो म्हणजेच रताळं आहे, बटाटा आहे किंवा गाजर तुम्ही घेऊ शकता. शहाळ्याच्या पाण्यामध्ये सुद्धा आपल्याला पोटॅशियम खूप चांगल्या प्रमाणात आढळतं. सफरचंद, काकडी, टोमॅटो, केळी, कलिंगड, पालक आणि बीन्स हे त्याचे उत्तम स्रोत आहेत.
आवाकोडोमध्ये सुद्धा पोटॅशियम खूप चांगल्या प्रमाणात आपल्याला आढळून येतं. नंबर 5 आणि पाचवी महत्त्वाची गोष्ट, आणि ती म्हणजे ज्या पदार्थांमध्ये मॅग्नेशियमचं प्रमाण चांगलं आहे असे पदार्थ आहारामध्ये घेणं. आता म्हणजे कुठले कुठले पदार्थ, तर वेलवर्गीय भाज्या, डाळी, शेंगा, सगळ्या प्रकारच्या हिरव्या पालेभाज्या, नट्स आणि सीड्स म्हणजे सुकामेवा, या सगळ्या गोष्टी आपण आहारामध्ये इन्क्लूड करायला हव्यात. नट्स आणि सीड्स जे आहेत त्याच्यामध्ये कॅलरीजचं प्रमाण खूप जास्त आहे, त्यामुळं त्याचं सेवन मर्यादित स्वरूपात करणं खूप गरजेचं आहे. आणि पंपकिन सीड्स हा मॅग्नेशियमचा एक रिच सोर्स आहे, म्हणजे भोपळ्याच्या बिया. भोपळ्याच्या बियांमध्ये मॅग्नेशियम खूप चांगल्या प्रमाणात आपल्याला आढळून येतं, त्यामुळं दिवसभरामध्ये अगदी कमी प्रमाणात, थोड्या प्रमाणात हे नट्स आणि सीड्स आपल्याला आपल्या आहारामध्ये समाविष्ट करणं फायदेशीर ठरू शकतं. आता पाहूयात नंबर 6 आणि सहावी महत्त्वाची टीप, आणि ती म्हणजे regular exercise, regular physical activity. दर दिवशी 30 मिनिटं होईल इतका व्यायाम करणं आपल्याला फायदेशीर ठरू शकतं. आपल्याला याचे इतर बेनिफिट्स तर मिळतातच, वेट लॉससाठी तर आपल्याला त्याची मदत होतेच, पण नियमित रूपात केलेली एक्सरसाइज, नियमित रूपात केलेले व्यायाम हे आपल्या हृदयाच्या स्नायूंना स्ट्रॉंग बनवतात. It strengthens heart muscle, म्हणजे आपला हृदयाचा स्नायू हा ताकदवर होतो, बळकट होतो, रक्ताभिसरणाचं काम चांगल्या प्रकारे व्हायला लागतं, ब्लड सर्क्युलेशन इम्प्रूव्ह होतं, स्ट्रेस हॉर्मोन्स कमी होतात आणि आपल्याला वेट लॉससुद्धा या फिजिकल ॲक्टिव्हिटीमुळं चांगल्या प्रमाणात अचीव्ह करता येतो. दररोज फक्त 30 मिनिटांचा वर्कआउट, 30 मिनिटांची फिजिकल ॲक्टिव्हिटीसुद्धा पुरेशी असते. यामध्ये तुम्हाला ब्रिस्क वॉक करता येतो, सायकलिंग करता येतं, जॉगिंग करता येतं, एरोबिक्स करता येतात किंवा स्विमिंगसुद्धा तुम्ही करू शकता. दर दिवशी कमीत कमी 30 मिनिटांची फिजिकल ॲक्टिव्हिटी जर तुम्ही करत असाल तर ही गोष्ट आपल्याला आपला रक्तदाब नियंत्रणात ठेवण्यासाठी खूप फायदेशीर ठरत असते. आता पाहूयात नंबर 7 आणि सातवी महत्त्वाची गोष्ट, आणि ती म्हणजे स्ट्रेस म्हणजेच तणाव कमी करण्यासाठी जाणीवपूर्वक प्रयत्न करणं. कुठल्याही प्रकारची चिंता, काळजी, तणाव हा ब्लड प्रेशर वाढवण्यासाठीचा एक प्रेसिपिटेटिंग फॅक्टर आहे, म्हणजे वाढवण्यासाठीचं एक महत्त्वाचं कारण ठरू शकत असतो. त्यामुळं खूप जास्त तणाव जर तुम्हाला असेल तर तो कमी करणं खूप गरजेचं आहे. यासाठी काही रिलॅक्सेशन टेक्निक्स तुम्ही शिकून घेऊ शकता, योगाची मदत घेऊ शकता, मेडिटेशन करू शकता.
किंवा काही डीप ब्रीदिंग एक्सरसाइजेससुद्धा आपल्याला यामध्ये फायदेशीर ठरत असतात. आता पाहूयात नंबर 8 आणि आठवी महत्त्वाची गोष्ट, आणि ती म्हणजे अल्कोहोल आणि स्मोकिंगचं प्रमाण नियंत्रणात ठेवणं, मर्यादित ठेवणं हेही खूप गरजेचं आहे. ही गोष्ट जरी तुम्ही केलीत तरीसुद्धा त्यामुळंसुद्धा ब्लड प्रेशर नियंत्रणात राहण्यासाठी आपल्याला चांगल्या प्रकारे मदत मिळत असते. नंबर 9 आणि नववी महत्त्वाची गोष्ट, आणि ती म्हणजे मेडिकेशन ॲडहेरन्स. आता म्हणजे नेमकं काय, तर जर तुम्हाला ब्लड प्रेशरची कुठली ना कुठली गोळी सुरू असेल तर अशा वेळेला डॉक्टरांचा फॉलोअप व्यवस्थित ठेवणं खूप गरजेचं असतं. डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय कुठलीही गोळी स्वतःची स्वतः सुरू करणं, बंद करणं, त्याचे डोस ॲडजस्ट करणं या सगळ्या गोष्टी खूप रिस्की ठरू शकत असतात. ब्लड प्रेशरचा त्रास ज्यावेळेला सुरू होतो त्यावेळेला बऱ्याच वेळेला आपल्याला त्याची काही लक्षणं दिसून येत नाहीत. त्यामुळं जर तुमचं वय 18 ते 35च्या दरम्यान असेल, 18 ते 35 किंवा 40च्या दरम्यान असेल, तर अशा वेळेला कमीत कमी 2 वर्षातून एकदा आपण आपलं ब्लड प्रेशर हे चेक करून घ्यायला हवं. आणि जर तुमचं वय 40च्या पुढं असेल तर अशा वेळेला वर्षातून कमीत कमी एकदा तरी तुम्हाला तुमचं ब्लड प्रेशर चेक करून घ्यायला हवं. जरी तुम्हाला ब्लड प्रेशरचा कुठलाही त्रास सध्या नसेल तरीसुद्धा ही गोष्ट करणं गरजेचं आहे. ज्यांचं वय 60 ते 65च्या पुढं आहे, ज्या लोकांना किडनीचे काही ना काही त्रास आहेत, कोरोनरी आर्टरी डिसिजेस आहेत किंवा ज्या स्त्रिया प्रेग्नंट आहेत, अशा लोकांनी ब्लड प्रेशरची तपासणी नियमितपणे करणं हे खूप गरजेचं असतं. सो नक्की या सगळ्या गोष्टी करून पहा. तुम्हाला त्याचे कसे रिझल्ट्स मिळाले हे सुद्धा मला खाली कमेंट करून कळवा. So that's all for today. I hope हा व्हिडिओ तुम्हाला हेल्पफुल ठरला असेल. यासारखेच वेगवेगळ्या विषयांवरचे व्हिडिओज घेऊन मी दर आठवड्याला येत असते. ही सगळी माहिती मी सायंटिफिक वेमध्ये तुमच्यासमोर ठेवत असते. त्यामुळं जर तुम्हाला अशा वेगवेगळ्या विषयांमध्ये इंटरेस्ट असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनल सबस्क्राईब केलं असेल तर खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून मी व्हिडिओ अपलोड केल्यानंतर तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळेल आणि तुमचा कुठलाही व्हिडिओ मिस होणार नाही. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. So thank you very much. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.